संविधानाचा अरे बोलो बोलो. गिरीश महाजन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जिद्द आज प्रत्येक भारतीयामध्ये असायला हवी. आमची मागणी केवळ चुकून राहून गेलं असं म्हणून चालणार नाही. हा संविधानाचा अपमान आहे. गिरीश महाजन यांनी तात्काळ जाहीर माफी मागावी किंवा राजीनामा द्यावा. संविधानाची ताकद. संविधानाने आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय. ऑन ड्युटी असो वा ऑफ ड्युटी, सत्यासाठी लढणं हा आमचा घटनात्मक अधिकार आहे. सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित माझ्या भीम सैनिकांनो अन संविधानावर प्रेम करणाऱ्या नागरिकांनो, आज प्रश्न केवळ एका नावाचा नाही, तर प्रश्न आहे त्या अवधान हरवलेल्या मानसिकतेचा. ज्या महामानवामुळे आज आपण ताठ मानेने जगत आहोत, ज्या संविधानामुळे गिरीश महाजन मंत्रिपदावर बसले आहेत, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घ्यायला यांना विसर पडतो आणि वरून निर्लज्जपणे सांगतात की चूक झाली. ही चूक नाही, हा संविधानाचा अपमान आहे. पण याच काळात आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे तो Madhavi Jadhav मॅडमचा. प्रशासकीय सेवेत असूनही मंत्र्यासमोर कडाडणं सोपं नसतं. त्यांनी ठणकावून सांगितलं की माझी ड्युटी गेली तरी चालेल, मी कष्ट करून खाईन, पण माझ्या बापाचा अपमान सहन करणार नाही. मित्रांनो, ही ताकद त्यांना संविधानाने दिली आहे. आज नाशिकमध्ये एकशे अडतीस फुटांचा झेंडा लावून जो एल्गार पुकारला आहे तो आता थांबणार नाही. एकच मागणी आहे, माफी मागा, नाहीतर खुर्ची खाली करा. जय भीम, जय संविधान. संविधान दिलं म्हणून तुम्ही सत्तेत आहात आणि नाव घ्यायला मात्र तुम्हाला लाज वाटते. नाशिकचा निर्धार, महाजन हटावो, संविधान वाचवा. Madhavi Jadhav मॅडमच्या स्वाभिमानी लढ्याला पूर्ण पाठिंबा. बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घ्यायला यांना विसर पडतो आणि वरून निर्लज्जपणे सांगतात की चूक झाली. ही चूक नाही, हा संविधानाचा अपमान आहे. पण याच काळात आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे तो Madhavi Jadhav मॅडमचा. प्रशासकीय सेवेत असूनही मंत्र्यासमोर कडाडणं सोपं नसतं. त्यांनी ठणकावून सांगितलं की माझी ड्युटी गेली तरी चालेल, मी कष्ट करून खाईन, पण माझ्या बापाचा अपमान सहन करणार नाही. मित्रांनो, ही ताकद त्यांना संविधानाने दिली आहे. आज नाशिकमध्ये एकशे अडतीस फुटांचा झेंडा लावून जो एल्गार पुकारला आहे तो आता थांबणार नाही. एकच मागणी आहे, माफी मागा, नाहीतर खुर्ची खाली करा.
संविधानाचा अरे बोलो बोलो. गिरीश महाजन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.